न विचारता कोणाच्या बी घरात घुसताय चोरासारखं. पकडा रे कोणीतरी या चोरांना. <laughs> पहाटे चारला उठून आपले साडूभाऊ अमोलदादा, रामेश्वर सर, आम्ही निघालोय अजिंठा लेणीला. सिल्लोडवरून एक तासाचा प्रवास करून पहाटे पाच वाजता अजिंठा लेणीला पोहोचलो. सर्वीकडे अंधारच अंधार, गेट पण बंद. मग काय, गेटमधून उड्या मारून चोरासारखा आत शिरलो. डोंगरावरून खाली उतरत उतरत तोपर्यंत सर्वीकडे सूर्योदय झाला होता. तेव्हा नजारा एवढा बाप वाटत होता ना की एकच नंबर. आपल्याला दिसतोय तो सात कुंडांचा धबधबा. पाणी पडून पडून इथे सात कुंड तयार झाले, म्हणून त्याला सात कुंडाचा धबधबा म्हणतात. याच नदीच्या काठावर जगप्रसिद्ध असलेले सात आश्चर्यांपैकी एक अजिंठा लेण्या कोरलेल्या आहे. व्ह्यू पॉइंट वरून अजिंठा लेण्याच्या संपूर्ण एकोणतीस लेण्या आपल्याला बघायला मिळतात. हा व्ह्यू पॉइंट फक्त स्थानिक लोकांनाच माहिती आहे. अमोल दादा, रामेश्वर सर हे सिल्लोडला राहत असल्यामुळे ते कायम येथे येत जात असतात, म्हणून त्यांना ही माहिती आहे. त्यांच्यामुळे हे अद्भुत नयनरम्य दृश्य आपल्याला बघायला, अनुभवायला मिळालं याचं समाधान आहे. डोंगरावरून एवढं गजब दिसतं ना, या ठिकाणून स्पष्ट दिसतं की या नदीला यस आकाराचं वळण पडलेलं आहे. त्यानंतर आम्ही नाश्ता केला, मोजमजा केली. तुम्ही असं दृश्य कधीच बघितलं नसेल अशा ठिकाणी आम्ही गेलोय. हे सर्व उद्याच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, त्यामुळे सर्वांनी आत्ताच फॉलो करून टाका.